AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
वाशी सेक्टर तीन येथील नवी मुंबई महापालिकेच्या महात्माफुले कम्युनिटीसेंटरमध्ये महाराष्ट्र शासन विद्युत निरीक्षक, Assistant Engineer, Electrical Inspection Division, Thane यांच्या पदावर कार्यरत असलेल्या स्वाती मुंडे मॅडम यांचा सत्कार करण्यात आला. दैनिक समर्थ गावकरीतर्फे दिवाळी अंक, पेन, किचन, पाण्याची बाटली व दैनिक समर्थ गावकरी दिवाळी अंक देऊन त्यांचा सन्मान मुंबई विभागीय संपादक व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष दशरथ चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी जे जे इलेक्ट्रिकचे इलेक्ट्रिक इंजिनियर अजय निखाडे तसेच आदर्श इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचे कामगार वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे वातावरण उत्साहपूर्ण आणि स्नेहपूर्ण होऊन स्वाती मुंडे मॅडम यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.